आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Maharashtra शासन महसूल व वन विभागाच्या वतीने आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांचे जनसंपर्क कार्यालय, पामकोट, सावनेर येथे रविवार 11 मेला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शासन स्तरावर जनतेच्या समस्या ऐकल्यावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या पुढाकारातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे समाधान शिबिरादरम्यान सावनेर क्षेत्रातील विकासाबद्दल बोलताना म्हणाले की, जनतेने डॉक्टर आशिष देशमुख यांना दिलेले एक मत हे सावनेरच्या विकासाला दिलेले मत आहे. तुम्ही केलेले जबरदस्त परिवर्तन हे सावनेरचा विकास झपाट्याने करत आहे. पांदन रस्ते मजबूत करू. नागपूर जिल्ह्यातील 225 करोड निधी सावनेरला देत आहे. बाकी निधी वेगळा असेल. खापरखेडा नहर अतिक्रमण प्रश्न निकाली काढू. आता घर बांधण्यासाठी रेतीची रॉयल्टी तहसीलदार मार्फत घरी येईल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी बोलताना सांगितले. अधिकाऱ्यांनी 3 महिन्याच्या आत पट्टे वाटप निकाली काढा, असेही आदेश याप्रसंगी देण्यात आले. सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी शिबिरात संबोधित करताना म्हणाले की, लोकांना न्याय देणे आणि सावनेरला बेरोजगारीतून बाहेर काढणे याला आपले प्रथम प्राधान्य राहणार असल्याचे मत व्यक्त करीत नागरिकांनी सरकारच्या योजनेचा पुरेपूर लाभ घेण्याचे आवाहन केले. तसेच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या की शेतकऱ्यांना कोणत्याही वन्य प्राण्यांकडून त्रास व्हायला नको. सामान्य जनतेचा महसूल विभागाशी दैनंदिन जीवनात संबंध येतो. या शिबिरात जनतेच्या हितासाठी एकूण 20 शासकीय विभागाच्या सहभागाने जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात आला, ज्यामध्ये मुख्यतः कृषी, आरोग्य, शिक्षण, महिला सशक्तीकरण, सामाजिक न्याय, रोजगार, महसूल, अन्न व नागरी पुरवठा, पाणी पुरवठा, ग्रामीण विकास अशा विषयांचा समावेश आहे. या उपक्रमामधून नागरिकांना शासकीय योजनांविषयी माहिती, अर्ज स्वीकृती, तक्रार निवारण, मोफत आरोग्य तपासणी, कृषी मार्गदर्शन, महिला बचत गट नोंदणी अशा अनेक सेवा देण्यात आल्या. सर्वप्रथम चंद्रशेखर बावनकुळे व डॉक्टर आशिष देशमुख यांनी सर्व स्टॉलवर भेट दिली. तसेच सर्व अधिकाऱ्यांजवळून सर्व विभागांचा आढावा व माहिती घेतली. शिबिराला परिसरातील हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून अभूतपूर्व प्रतिसाद दिला. लोकांचे शासकीय यंत्रणेवरचे विश्वास पुनर्स्थापित करणारे व जनतेच्या अडचणी तात्काळ मार्गी लावणारे असे हे शिबिर ठरले.
घ्यावी की आपल्याला माहिती इथे सादर करायची आहे.
लाभार्थ्यांना लाभाचे वाटप व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर राजीव पोतदार, अशोक दोटे, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, देविदास मदनकर, मंदार मंगळे, दिगंबर सुरतकर, प्रमोद हत्ती, तुषार उमाटे, बंटी सातपुते, राजू गुगल, राजू भुजाडे, चंद्रशेखर लांडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल मस्के, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, तहसीलदार रवींद्र होळी आणि रोशन मकवाने आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.